Hello friends, welcome to my channel. तर सकाळी shirdiचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो शनी शिंगणापूरला. तर शनी शिंगणापूरला जाण्यासाठी तिथूनच शेअरिंग तिथूनच गाडी असते, जे साईप्रसादालयाच्या बाहेरूनच मिळते आपल्याला. तर तिथूनच आम्ही शेअरिंग गाडी पकडली आणि आम्ही पोहोचलो शनी शिंगणापूरला. आणि जी गाडी आपल्याला शनी शिंगणापूरला घेऊन जाते तीच आपल्याला रिटर्नसुद्धा आणून सोडते. तर आम्ही स संध्याकाळी शनी शिंगणापूरचं दर्शन घेऊन आम्ही रिटर्न येणार होतो नाशिक shirdiला. तर आम्ही नंतर पोहोचलो शनी शिंगणापूरला आणि त्यानंतर दोन तास ते दोन ते तीन तासाचं ट्रॅव्हलिंग केल्यानंतर आम्ही पोहोचलो शनी शिंगणापूरला. पण लास्ट टाईमपेक्षा हे आता खूप छान असं मंदिर बनवलं आहे. पूर्ण मार्बल वगैरेचं ते मंदिर आता खूप सुंदर असं बनवलं आहे अंडरग्राऊंड. आणि शनी शिंगणापूरला ऑइल म्हणजे देवासाठी हे केलं जातं. जे बाकी मंदिरामध्ये कसं फूल हार वगैरे नारळ असं दिलं जातं, पण इथे ऑइल देवावर अर्पण केलं जातं. तर आम्ही दोघ आम्ही ऑइल तिथे परचेस केलं आणि निघालो पुढे. आम्हाला पूर्ण मंदिर बघायचं होतं म्हणून आम्ही पूर्ण त्यासाठी आम्ही फ्रंट फ्रंट डोअरने जायचं ठरवलं. जो आम्हाला ड्रायव्हर घेऊन गेला होता त्याने आम्हाला जो शॉर्टकट एंट्रन्स होता तिथे नेऊन सोडलं होतं. पण आम्ही रस्ता क्रॉस करून जो अंडरग्राऊंड एंट्रन्स आहे तिथून आम्ही गेलो. तर रस्ता क्रॉस केल्यानंतर अंडरग्राऊंडमधून हा असा एंट्रन्स आहे. हे बघा, हे पूर्ण पिलर जे आहेत ते पूर्ण मार्बलचे आणि सिमेंटचे बनलेले आहेत. खूप सुंदर असे हे दिसत होते. जसं आपले ऐतिहासिक मंदिर आहे जुने, सेम तशासारखे हे पिलर्स बनवले आहेत आणि ते पूर्ण मार्बलचे बनवले आहे. अशा प्रकारे हे एंट्रन्स आहे आणि खूप मोठं असं हे मंदिर बनवलं आहे. तर तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा. आता शनी शिंगणापूरचं मंदिर खूप छान असं बनवलेलं आहे, ते नक्की तुम्ही पहा. तर हा जो अंडरग्राऊंड जो एंट्रन्स आहे खूप लॉंग असा रस्ता आहे. हा सरळ तुम्हाला चालत राहायचं आहे. त्यानंतर पुढे आणि तिथे असे हे स्तंभ दिसले, खूप छान असे मोठे मोठे असे स्तंभ मंदिरं असे बनवलेले आहेत. खूप सुंदर असे मार्बलचे काम केलेलं आहे. तर तुम्ही एकदा नक्की पहा.
त्यानंतर पुढे गेल्यावर हा छान असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टॅच्यू होता, तर तो आम्ही बघितला. तोही खूप सुंदर असा बनवला होता आणि थोडेफार प्लांट्स लावले होते. तिथूनच पुन्हा पुढे जाण्यासाठी रस्ता होता. हा असा प्रवेशद्वार आहे पुढे अजून एक मोठा. इथून पुढे या प्रवेशद्वारमधून अजून थोडं पुढे जाण्यासाठी रस्ता आहे. तर खूप असं अंतर क्रॉस करून आम्ही पुढे पोहोचलो. इथे ही जाळी आहे, असं टेबलसारखं जाळीमध्ये इथे ऑइल टाकलं जातं. हे ऑइल पाईपाने जाऊ पाईपमधून असं जाऊन जिथे शनी देवाची मूर्ती आहे त्याच्यावर ह्या ह्याच्यामधून खाली पडते आणि ते ऑइल त्या मूर्तीपर्यंत पोहोचतं.
हे एक मोठा कलश आहे, जे दानपेटी वगैरे असतं ते तशा प्रकारे खूप मोठा असा हा कलश आहे. त्यानंतर आम्ही तिथूनच प्रसाद घेतला. प्रसाद शनी शिंगणापूरचा प्रसाद हा नारळाच्या नारळापासून बनलेला असतो, तर तो आम्ही परचेस केला इकडे आणि आम्ही निघालो परतीच्या वाटेला. आणि मध्येच गाडीवाल्याने थोडा नाश्ता करण्यासाठी गाडी थांबवली होती. खूप सारे सुंदर सुंदर व्हरायटीचे पान अवेलेबल होते. आम्ही खूप येता वेळेसच जेवलो होतो, त्यामुळे आम्ही काही नाश्ता केला नाही. पण खूप सुंदर सुंदर असे पान आम्ही घेतले खाण्यासाठी. निवितने एक चॉकलेटवाला पान घेतलं होतं आणि आणि आम्ही सुद्धा खूप छान छान दोन पान घेतले होते आणि ते घेऊन आम्ही निघालो पुन्हा परतीला. आणि आम्ही पोचलो shirdi ला. shirdi ला सगळं बॅग वगैरे ठेवून फ्रेश होऊन आम्ही आलो रात्री जेवायला. तर इथे आम्ही छान असं पंजाबी थाली ऑर्डर केली. पंजाबी थाली जेवलो रात्री. त्यानंतर पुन्हा आराम करून सकाळी निघालो वणी म्हणजे सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.